मोठी स्वप्ने पूर्ण असेच होत नाही. या जगात बिना काम करे कोणीच मोठे होत नाही. आपले नसीब देव नाही, आपले काम बनवते. तुम्ही मला खोटा सिक्का बोलताना तर लक्षात ठेवा, खोटा सिक्का पण क्रिकेटमध्ये टॉस करायला वापरतात बरं का. हातातल्या लाईन्सवर कधीच विश्वास ठेवू नका. कधी कधी स्वार्थी होणं गरजेचं असते, कारण स्वतःची केअर कराल तेव्हा दुसऱ्याची करू शकाल. तुम्ही कोणासाठी किती पण केअर कराल ना तरी ते कमीच पडेल त्याला. करायचं आहे काहीतरी तर देवासाठी करा, निदान तो तुम्हाला लक्षात तरी ठेवेल बरं का. जीवन असे जगा की तुम्ही हे जग सोडून जरी गेले ना तरी तुमच्या आठवणी जिवंत राहिल्या पाहिजेत. जीवन तर असं पाहिजे की आपण नसल्यावर पण आपल्या गोष्टी दुसऱ्यांच्या घरी सुरू पाहिजे. जे टॅलेंटला हरवते ते हार्डवर्क असते आणि जे हार्डवर्कला हरवते ते स्मार्ट वर्क असते. खरी मोटिवेशन म्हणजे तर आपला विश्वास असतो, बाकी तर फक्त टाईम वेस्ट असतो. प्रॉब्लेम बघत बसाल तर फक्त आणि फक्त प्रॉब्लेम दिसतील आणि सोल्युशन बघत बसाल तर सर्व चांगलेच चांगले दिसेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.